सीएसआर निधी. वरणगाव शहरावर प्रदूषण करणाऱ्या दीपनगर वीज निर्मिती केंद्राचा, वरणगाव शहरावर प्रदूषण करणाऱ्या दीपनगर वीज निर्मिती केंद्राचा, वरणगाव शहराला सीएसआर निधी, वरणगाव शहराला सीएसआर निधी. अरे असं कसं देणार नाही, असं कसं देणार नाही. आम्ही हेड ऑफिसला पाठवलाय. अशा आम्ही चक्रावरून आता आम्ही थकले आहे. त्याकरता आम्ही हे जे आहे साहेब, चव्हाण साहेब, तुम्हाला एकदम अत्यंत तुमच्या परिवाराचा समजा किंवा काय समजा ते समजा मला, पण आमची एक रिक्वेस्ट आहे की ह्या प्रोसेसमध्येच आमच्या वरणगाव शहरात 2 कोटीचा निधी हा त्या माध्यमातून देण्यात यावा तुम्हाला विनंती करतो. एवढीच तुम्हाला विनंती आहे. दुसरा सेकंड विनंती अशी आहे की आमच्या वरणगाव शहरात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या मोठ्या पद्धतीत आहे. नवीन 660चा प्रकल्प जो सुरू होणार आहे त्या प्रकल्पाला आम्हाला माहिती आहे, तुम्ही ज्या ठेकेदाराला मिळेल त्याला सांगून सर एक सुशिक्षित बेरोजगाराचा या पहिल्या आमच्या पूर्वीच्या सीनी घेतले काही लोक, पण आता नवीन याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे त्यांना तुम्ही तुमच्या याच्यामध्ये समाविष्ट करून घ्या. तुम्ही दुर्लक्ष करता साहेब आमच्या वरणगाव शहरात जाणून बुजून करता. कोणी नाही सांगितलं का तुम्हाला करायचं?
आव्हाड साहेबांनी.
नाही, आव्हाड साहेबांना जाऊ दे, आव्हाड साहेब इथून गेले, पण तुम्हाला आतापर्यंत कोणी नाही सांगितलं का वरणगावला तुम्ही दुर्लक्ष करू नका ना. तुम्ही एखाद्या नाही साहेब, तुम्ही द्या कोणाला, आम्हाला ते म्हणणं नाही, तुम्ही नक्की द्या तुम्ही निधी कोणत्या खेडेगावाला देता, आम्हाला त्याच्यात ऑब्जेक्शन नाहीये. पण आम्ही आज वरणगाव शहरात, दीपनगर हे वरणगाव शहरातून 5 किलोमीटर अंतरावर आहे, तुम्ही आम्हाला का देत नाही?